रसिक मित्र हो, जर्मनीची महिला टेनिसपटू स्टेफी ग्राफ हिचा चौदा जून दोन हजार पंचवीसला छप्पनावा वाढदिवस. त्यानिमित्त तिच्यावर लिहिलेला हा लेख गोरी गोरी पान स्टेफी आमची छान. लेखक किशोर इंगळे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. गोरी गोरी पान स्टेफी आमची छान. प्रिय स्टेफी, जर्मनी हा शब्द उच्चारला की अनेक गोष्टी आठवतात. त्या म्हणजे हुकुमशहा ॲडॉल्फ हिटलर, हेल हिटलर म्हणणारे नाझी सैनिक, जर्मन तत्ववेत्ता कार्ल मार्क्स, जर्मन शेफर्ड कुत्रा, जर्मनीत तयार होणाऱ्या वोक्सवॅगन, बी एम डब्ल्यू तसंच मर्सिडीज बेंझ या चारचाकी गाड्या, सणकन कानशिलात मारल्यागत एकशे शहाऐंशी किलोमीटर ताशी वेगानं सर्व्हिस करणारा टेनिसपटू बोरिस बेकर इत्यादी इत्यादी. यात भर टाकून मी अजून एक समावेश करेन, तो म्हणजे नयनरम्य व्यक्तिमत्व असलेली महिला टेनिसपटू जर्मनीची स्टीफनी पीटर उर्फ स्टेफी ग्राफ. काळ कसा भराभर पुढं जातो बघा. चौदा जून एकोणीसशे एकोणसत्तरला स्टेफी तू या भूतलावर येऊन पहिलं टॅ केलंस आणि चौदा जून दोन हजार पंचवीसला वयाची छप्पन्न वर्ष पूर्ण करून सत्तावन्नाव्या वर्षात पदार्पण करतेस. उपरवाला देता है तो छप्पर फाड के देता है, अशी एक म्हण आहे. देवाने तुला अमेरिकेच्या ख्रिस एव्हर्ट लॉईडसारखा नजाकतदार खेळ दिला. लॉन टेनिसच्या खेळातले जोरकस फटके मारण्यासाठी मजबूत मनगट दिलं. यू एस ओपन स्पर्धेचं फ्लशिंग मिडास किंवा ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धेचं Rod Laver Arena hard court, French Open स्पर्धेचं रोलँड गॅरॉस क्ले कोर्ट किंवा विम्बल्डन स्पर्धेचं ग्रास कोर्ट म्हणजे सेंटर कोर्ट यापैकी कोणत्याही कोर्टवर तितकंच लिलया खेळण्याचं कसब दिलं. त्याचप्रमाणे एका परीचं सौंदर्यही दिलं. आमच्या पिढीला आठवते ती एकोणीस वीस वर्षांची पाच फूट नऊ इंच उंची, शिडशिडीत बांधा, सरळ आणि तरतरीत नाक, कोर्टवर आपल्या सोनेरी केसांना रबर लावून खेळताना उडणारी वेणी आणि हसरा चेहरा आणि सबंध कोर्टवर विद्युल्लतेसारखी पळणारी स्टेफी आणि आठवतात गोरी गोरी पान स्टेफी आमची छान हे शब्द.
स्टेफी, तुझे जन्मदाते वडील तेच तुझे मार्गदर्शक. त्यांनी वयाच्या चौथ्या वर्षी हातात दिलेली टेनिस रॅकेट तू व्यवस्थित सांभाळलीस हे विशेष. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये तू व्यावसायिक टेनिसमध्ये प्रवेश केलास आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पहिलं ग्रँड स्लॅम विजेतेपद मिळवलं. तेव्हा तू अमेरिकेच्या मार्टिना नवरातिलोवाची दीर्घकाळाची मक्तेदारी मोडीत काढलीस. तू खेळत होतीस तेव्हा जणू काही चैतन्य अवतरले असं वाटायचं. देवाने तुला टेनिसचं कसब आणि सौंदर्य या दोन गोष्टी दिल्यात. त्यामुळं तू खेळत होतीस त्या काळात अनेक जण टेनिसचे चाहते झाले असावेत. तुझ्या समकालीन गॅब्रिएला सॅबातिनी किंवा अराक्सा सांचेज विकारिओ याही देखण्या खेळाडू होत्या. ग्रँडस्लॅमचा एकेरीचा अंतिम सामना तू आणि त्या दोघांपैकी कोणीही एक यांच्यात असेल तर मैदान आणि दूरदर्शनच्या प्रेक्षकांना पर्वणीच असायची. क्रिकेटमध्ये दोन प्रकारचे फलंदाज असतात. पहिले हाणामारी करणारे हाण फकीरावाले आणि दुसरे कलात्मक. तसंच टेनिसमध्ये सुद्धा आहेत. John McEnroe, Boris Becker, Rafael Nadal, Ilie Nastase, Rod Laver, Martina Navratilova, Venus आणि सेरेना विल्यम्स भगिनी हे पहिल्या प्रकारातले, तर Jimmy Connors, Pete Sampras, Andre Agassi, Roger Federer, Chris Evert Lloyd, Gabriela Sabatini, Arantxa Sanchez आणि मार्टिना हिंगिस या दुसऱ्या प्रकारातल्या. तू सुद्धा दुसऱ्या प्रकारातलीच. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये तू व्यावसायिक टेनिसला सुरुवात केलीस आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पहिलं ग्रँड स्लॅम जिंकून बचना ऐ हसीनो लो मैं आ गया असा तुझ्या आगमनाचा संकेत दिलास. त्यानंतर तू अकरा वर्षाच्या कारकिर्दीत एकेरीत एकशे सात विजेतेपदं पटकावून मार्टिना नवरातिलोवा एकशे सदुसष्ट आणि ख्रिस एवर्ट लॉईड एकशे सत्तावन्न यांच्यानंतर तिसरा क्रमांक पटकावला होता. ग्रँड स्लॅम विजेतेपदात सुद्धा अमेरिकेच्या सेरेना विल्यम्स तेवीस, नंतर आमची स्टेफीच बावीस दुसऱ्या क्रमांकावर आहे. वुमन्स टेनिस असोसिएशनच्या अहवालानुसार स्टेफी तू सतरा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशी ते दहा मार्च एकोणीसशे एक्क्याण्णव या काळात सतत एकशे शहाऐंशी आठवडे तर संपूर्ण कारकिर्दीत तीनशे सत्याहत्तर आठवडे प्रथम क्रमांकावर राहिलीस, हा एक विक्रम आहे. स्टेफी, आज तुझ्याजवळ मान, प्रतिष्ठा, पैसा भरपूर आहे, पण तुझी खरी मिळकत म्हणजे तू मिळवलेली विजेती पदकं आणि त्यापासून मिळवलेला आनंद. दोन तीन तास घाम गाळून विजयी फटका मारल्यानंतर खेळाडू जेव्हा रॅकेट फेकून कोर्टवरच शरीर झोकून देतो आणि ओंजळीत चेहरा झाकून आनंदाश्रूंना वाट मोकळी करून देतो, तो एक अद्भुत क्षण असतो. असे क्षण तुझ्या वाट्याला भरपूर आले आहेत.
तुझी एकेरीतली एकशे सात विजेती पदकं आणि बावीस ग्रँडस्लॅम विजेती पदकं हे सारे तेच क्षण आहेत. म्हणूनच म्हटलंय की माणूस शोभून दिसतो तो मोत्यांच्या हारांनी नव्हे तर घामाच्या धारांनी. तुझा उंचावत चाललेला प्रगती आणि विजयाचा ग्राफ तेव्हाच थांबला जेव्हा तू तेरा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णवला सर्व प्रकारच्या व्यावसायिक टेनिसमधून तुझी निवृत्ती एक पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलीस. स्टेफी स्टेफी तू आपला संपूर्ण खेळ बेसलाईनवर केंद्रित केला होतास. तू जास्तीत जास्त वेळा फोरहँड फटकेच मारायचीस. बेसलाईनवर खेळत असल्यामुळं तुला संपूर्ण कोर्टवर वावरायला, फटका परतवायला भरपूर वेळ मिळत असे. तुझा बॅकहँडचा फटकासुद्धा जोरकस असे. पण स्टेफी, तू तो फार कमी खेळत होतीस. साधारण एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर प्रति तास वेगानं तू सर्व्हिस करायचीस आणि टायमिंग हे अचूक असायचं. त्यामुळं तुझे डबल फॉल्ट्स कमी होत असत. खेळातला कणखरपणा आणि आक्रमकतेबरोबर संयम हे तुझ्यात होता. त्यामुळं एखाद्या सेटमध्ये तू माघारलीस तरी संयम ठेवून तू परिस्थिती हाताळायचीस. आणि याच संयमामुळं तीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णवला तुझा एक जर्मन माथेफिरू प्रशंसक गुंथेर पार्चे यानं तुझी प्रतिस्पर्धी मोनिका सेलेस ही तुझ्या वरचढ होऊ नये म्हणून तिच्यावर केलेल्या चाकू हल्ल्यानंतरच्या परिस्थितीला तू संयमानं तोंड दिलंस. तसंच एका सामन्यादरम्यान कोर्टवरच्या एका प्रेक्षकानं तुला Steffi, will you marry me असा प्रश्न विचारला तर how much bank balance you have असं हजरजबाबीपणानं तू त्याला विचारलंस. अनेक खेळाडूंनी तुझ्याबद्दल गौरवोद्गार काढलेले आहेत. मार्टिना नवरातिलोवानं तिच्या मनातल्या महान खेळाडूंमध्ये तुला स्थान दिलेलं आहे, तर बिली जीन किंगनं सर्वकालीन महान खेळाडूंमध्ये तुझी गणना केली आहे. सन दोन हजार चारच्या इंटरनॅशनल हॉल ऑफ फेम आणि दोन हजार आठच्या जर्मन हॉल ऑफ फेम या पुरस्कारात आमच्या स्टेफीचा समावेश करण्यात आलेला आहे. तसंच तुला आठ वेळा वर्षातला सर्वोत्कृष्ट खेळाडू हा किताब मिळालेला आहे. त्यात एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या सलग चार वर्षांचा समावेश आहे. स्टेफी, तू दोन हजार एकमध्ये अमेरिकन टेनिसपटू आंद्रे आगासीशी विवाह केलास. या दाम्पत्याला जदान गिल आगासी आणि जाज इली आगासी ही दोन अपत्य आहेत.
फ्रॉवलिन फोरहँड, फ्रॉवलिन या जर्मन शब्दाचा इंग्लिश अर्थ आहे मिस, आणि डायग्राफिन ही टोपण नावं असलेल्या स्टेफी या जर्मन परीनं, सौंदर्यवतीनं चौदा जून दोन हजार पंचवीसला आयुष्याच्या कोर्टवर सत्तावन्नाव्या वर्षात पदार्पण केलं आहे. स्टेफी, तू क्रिकेट खेळाडू नसलीस तरी एक खेळाडू या नात्यानं आयुष्याचं शतक पूर्ण करावं आणि ते पाहायला आंद्रे आगासी या तुझ्या घरधन्यांनी टेनिस कोर्टच्या दुसऱ्या टोकावर असावं ही शुभकामना. तुझा असीम चाहता किशोर इंगळे. गोरी गोरी पान स्टेफी आमची छान या ललित लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक किशोर इंगळे. त्यांचा mobile number double eight double eight seven two zero eight six eight. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.